पवार गेले तीस वर्ष या देशाचं पंतप्रधानाचं स्वप्न उरी बाळगून काम करतायत. आता देशामध्ये निवडून जनतेतून येण्याची शाश्वती नाही. पुढचे दहा पंधरा वर्ष अजून भारतीय जनता पार्टीने एनडीए सत्तेत सोडल असं काय वाटत नाही. मग आता इच्छापूर्तीसाठी मारकडवाडी पॅटर्न करायचा, त्यांच्याच कार्यकर्त्याला बोलवायचं, पॅन्डल मारायचा, मतदान केंद्र आहे म्हणायचं, बॅलेट छापायचे, मतदान घडवून आणायचं आणि सगळे खासदार निवडून आणायचे देशातले. राहुल गांधी आणि दोघं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं प्रतिसरकार आणायला आता हाच पॅटर्न त्यांना उपयोगी आहे आणि त्यामुळं मारकडवाडी पॅटर्न हा शरद पवारांना अत्यंत जवळचा वाटतोय, कारण त्या पॅटर्नमधून त्यांची पंतप्रधान होण्याची प्रति सरकारमधली इच्छा पूर्ण होऊ शकते. त्यामुळे शरद पवारांना मारकडवाडी पॅटर्न जवळचा वाटतोय. राहुल गांधी नंतर सहा महिने पवारांना केल्यानंतर राहुल गांधी साडेचार वर्षे होतील आणि मारकडवाडीच्या माळावरती तिथं सगळ्या रानातलं मका बिका काढून तिथं एक पॅन्डल मारून दोन्ही सरकारचं शपथविधी ते घेणार आहेत. महाविकास आघाडीचं नाना पटोले उद्या चालले ते मुख्यमंत्री, जयंत पाटील मुख्यमंत्री, सुप्रिया सुळेला चार महिने, बाळासाहेब थोरात निवडून येणार ना, त्यांचा आता ह्या पॅटर्नमधून पृथ्वीराज चव्हाण निवडून येणार.
पण जसं भाऊ.
सहा महिन्यापूर्वी शरद पवारांची लेक एक लाख सव्वा लाखाच्या फरकानं जेव्हा लोकसभेमध्ये जाते तेव्हा शरद पवारांना वाटलं नाही की ईव्हीएममुळे माझी लेक आलेली आहे, राजीनामा द्या ना तुम्ही, तुमच्या लेकीचा द्या, तुमच्या नातवाचा द्या, हजार मतांना आलाय त्याचा, आणि मग बाकीच्यांना सल्ले द्या ना तुम्ही. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण. आता लोक तुमच्या विरोधामध्ये बोलायला लागली, तुम्हीच चाणक्य पद आता गेलं, गायब झालं. मागच्या दोन महिन्यापूर्वी तुमची भाषणं काय होती? पंचावन्न आमदार मला सोडून गेले होते, त्यातला एक पण निवडून आला नाही. मोठेपणा, गर्वाचं घर नेहमी खाली असतं, गर्वानं.
ना बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं असं वाटायला लागलंय ना, पहिल्यांदा तुमच्या सगळ्या गड्यांचं राजीनामा द्या आणि तुमचं बॅलेटवर चालतंय का बघूया. तुम्ही कशाला दुसऱ्यांची घरं आता जाळायला लागलाय? आणि लोकसभेमध्ये, संसदेमध्ये कायदा काँग्रेसनं केला, त्यावेळी पवार साहेब होतं. दोन निवडणुका देशाच्या तुम्ही जिंकल्या आणि दहा वर्ष तुम्ही बॅलेट ह्याच्यावर ईव्हीएम मशीनवरती सत्ता भोगली. त्यावेळी तुम्हाला गडबड आहे आता कळलं, त्यावेळी तुम्हाला कळलं नव्हतं. तोंडात बोट घालून चोकीत बसला होता तेव्हा बोळ्यानं दूध पित होता आणि आताच तुम्हाला साक्षात्कार झालाय काशीवरनं आंघोळ करून आल्यासारखं.